नमस्कार. आज आपण पाहणार आहोत आई ह्याविषयीचा लेख. चला तर मग. आई पूर्वीसारखी खूप अस्वस्थ असायची, आता मात्र तशी दिसत नव्हती. पूर्वी तिला नीट झोप येत नसे, शरीर थकलेले असे, ती चिडचिड झाली होती. कोणत्याही विषयावर लगेच रागवायची. सारखं काही ना काही आजारपण तिच्या पाठी लागलेलं असायचं. पण एक दिवस काहीतरी बदललं. त्या दिवशी वडील म्हणाले, मी गेले तीन महिन्यापासून काम शोधतो आहे, काही मिळालं नाही मला. आज मित्रांसोबत थोडा वेळ घालवतो. आई फक्त म्हणाली, ठीक आहे. भाऊ म्हणाला, आई, माझ्या अभ्यासात खूप अडचणी येत आहे. आई म्हणाली, ठीक आहे बाळा, सुधारणा होईल. नाही झाली तर वर्ष रिपीट करावं लागेल, पण त्या वर्षाची फी तू स्वतः भरायची आहेस. बहीण म्हणाली, आई, स्कूटीचा अपघात झाला. आई म्हणाली, ठीक आहे, गाडी मेकॅनिकलकडे ने, खर्च किती येतो ते पहा आणि स्वतः त्याची व्यवस्था कर. तोपर्यंत बस किंवा मेट्रोने जा. भावजई म्हणाली, आई, मला काही महिने तुमच्याकडे राहायचं आहे. आई शांतपणाने म्हणाली, ठीक आहे, हॉलमध्ये राहा, कपाटात गादी आहे, पांघरून आहे, काढून घे. आम्ही सगळे आश्चर्यचकित झालो. ही आपली आई? आम्हाला वाटलं आई कुठल्या तरी डॉक्टरकडे गेली होती आणि आता मला काहीच वाटत नाही नावाचं एखादं जादूचं औषध तर घेतलं नाही. आम्ही एक कौटुंबिक बैठक बोलवली आईला वाचवण्यासाठी. पण आईने अत्यंत शांतपणे सगळ्यांना एकत्र केलं आणि म्हणाली, खूप वर्ष मी हेच समजत होते की माझं दुःख, चिंता, माझ्या झोपेचा त्रास, माझ्या मनाची अशांती यामुळे तुमच्या अडचणी सुटतील. पण हळूहळू लक्षात आलं, हा माझा मोह होता. प्रत्येक आत्मा आपल्या कर्माचा स्वामी आहे. कुणाचं सुख, दुःख, कर्तव्य, निर्णय हे सगळं त्यांचं स्वतःचं आहे. मी आई आहे, देव नाही. आता मी हे स्वीकारलं आहे. माझं कर्तव्य आहे माझं मन शांत ठेवणे आणि प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार जगू देणे.
मी ध्यान, सत्संग, उपनिषदे, भगवद्गीता आणि आत्मचिंतनाच्या माध्यमातून हे जाणलं आहे. जीवनात आत्मनियंत्रण हेच सर्वात मोठं तप आहे. आता मी फक्त प्रार्थना करू शकते, शुभेच्छा देऊ शकते, प्रेम देऊ शकते, पण मी कुणाचं आयुष्य मात्र जगू शकत नाही. कोणी मार्गदर्शन मागितलं तर मी नक्कीच देईन, पण चालावं त्यांचं त्यांनाच लागेल. निर्णय त्यांचेच असतील आणि त्याचं फळही त्यांचं त्यांनाच भोगावं लागेल. आजपासून मी कुणाचं ओझं वाहणार नाही, ना मानसिक, ना भावनिक, ना कर्माचं. आजपासून तुम्ही सगळे माझ्यासाठी आत्मनिर्भर आणि जबाबदार आहात. सगळे शांत झाले. त्याच दिवसापासून घरात खरोखरच बदल झाला. प्रत्येकाने आपापल्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या. आपल्यातले बरेच जण, विशेषतः मातांमध्ये असा समज असतो की सगळ्यांची काळजी घेणे, सगळं ओझं वाहणे हे आपलं कर्तव्य आहे. पण हाच मोह आपल्याला थकवतो आणि दुसऱ्यांना परावलंबी करतो. खरं प्रेम तेव्हाच असते जेव्हा आपण इतरांना त्यांच्या वाटेवर चालू देतो आणि त्यांना आत्मबलासाठी प्रेरणा देतो. आपण इथे इतरांच्या जीवनाची नौका चालवायला आलो नाही आहे, तर फक्त त्यांना त्यांची नौका चालवण्याच्या सामर्थ्याची जाणीव करून द्यायला इथे आपण आलेलो आहोत, नाही का? धन्यवाद.